नमस्कार मित्रांनो, YouTube Marathi kpg या YouTube चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की YouTube thumbnail design मोबाईलवरून कसं करायचं ते. तर मित्रांनो, तर या व्हिडिओला लास्टपर्यंत जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला खूप सिंपल अशा भाषेमध्ये मी तुम्हाला सोप्या अशा याच्यामध्ये सांगणार आहे की आपण आपल्या YouTube व्हिडिओसाठी Thumbnail कसा बनवायचा आहे. तर हा Thumbnail तुम्ही तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे तो हा Thumbnail मित्रांनो मी मागच्या व्हिडिओसाठी बनवलेला आहे. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ नाही बघितले असेल तरी तुम्ही आता जाऊन बघू शकता, त्याच्यातच आहे. आणि असं काही नाही की मी हा ट्रिक यूज करत नाही, मी हीच यूज ट्रिक करत आहे मित्रांनो. आणि त्यात खूप सिंपल पद्धतीने, सोप्या पद्धतीने तुम्हाला Thumbnail तयार करून मिळतो. आपण वापर करणार आहोत ChatGPTचा. तर तुमच्याकडे हे ॲप्लिकेशन नसेल किंवा तुम्ही वेबसाईटवरून ओपन सुद्धा करू शकता किंवा याचं ॲप्लिकेशन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ॲप्लिकेशन इथे बघू शकता, अशा प्रकारचे ॲप्लिकेशन दिसेल हे तुम्हाला. हे प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचे आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेले आहे. तर याच्यात आपण काय टाकणार आहोत, तर माझा टॉपिक आहे आजचा YouTube thumbnail design. तर हे बघू शकता मित्रांनो, मी ट्रेंडिंग याच्यामधूनच जे टॉपिक पण घेत आहे ते आहे YouTube thumbnail design mobile. तर इथे तुम्हाला इथे एक साईडला ऑप्शन दिसत असेल, मी आळ केलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्याच्या नंतर इथे क्रिएट इमेज म्हणून आहे, तर याच्यावर क्लिक करायचं आहे. सिम्पली याच्यावर मी क्लिक करतोय आणि इथे तुम्हाला ज्या प्रकारचा Thumbnail बनवायचा आहे त्या प्रकारचा तुम्ही इथे प्रॉम्प्ट देऊ शकता मित्रांनो. जसे की त्याला सांगू शकता, असं काही तुम्हाला प्रॉम्प्ट लिहायला जमाय पाहिजे असा काही विषय नाही. तर इथे मला द्यायचं YouTube thumbnail design mobile. तर इथे मी लिहिणार मित्रांनो YouTube thumbnail design mobile. तर इथे बघू शकता YouTube thumbnail design मी लिहिलेला आहे. मोबाईलवर थोडासा स्पेस द्यायचा आणि त्याला सांगायचं आहे की यासाठी मला YouTube thumbnail बनवून द्या. आणि इथे जे ॲरो दिसत आहे मित्रांनो, तर या ॲरोवर तुम्हाला क्लिक करून सेंड करायचं आहे. ते जशात तसं इथे आपण सेंड केलंय. तर इथे आता प्रोसेसिंग व्हायला सुरुवात झालेली आहे. प्रोसेसिंग होत आहे, ते इथे बघू शकता, इथे क्रिएट स्टार्ट म्हणून येत आहे. तर इथे हे ऑलरेडी मी खूप यूज करतो मित्रांनो. इथे गो प्लसचं ऑप्शन येत आहे, ते हे तुम्हाला येणार नाही. तुम्ही जास्त जर इमेज जर याच्यातून क्रिएट केले तर असं येऊ शकते तुम्हाला. तर हे फ्रीमध्ये बी देते तुम्हाला, तसं काही अडचण येणार नाही. तर इथे असं केल्याच्या नंतर थोडा वेळ हा प्रोसेसिंग होईल, तोपर्यंत वाटल्यास मी व्हिडिओला पॉज करतो मित्रांनो. आणि इथेच बघू शकता आपण इथे काय YouTube thumbnail design mobile यासाठी मला YouTube thumbnail बनवून द्या असं आपण इथे दिलेलं आहे. तर बघूया इथे पुढे काय होते काय नाही, ते याला थोडा वेळ लागतो, त्यामुळे मी स्क्रीन रेकॉर्डिंग थांबवतो मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, इथे वरच्या साईडला तुम्हाला एक नोटिफिकेशन आलेले आहे, आपला Thumbnail रेडी झालेला आहे म्हणून. तर आपण इथे स्क्रोल करूया आणि त्यावर क्लिक केलेलं आहे. तर इथे बघू शकता अजून प्रोसेसिंग होत आहे आणि इमेज क्रिएटेड झालेली आहे. तर बघू शकता मित्रांनो, हे अशा प्रकारचं Thumbnail तुम्हाला बनवून दिलेलं आहे YouTube thumbnail design मोबाईलवर सोपं स्टेप बाय स्टेप. तर याच्यात काही तुम्हाला चूक वाटत असेल, काही तुम्हाला चेंजेस करायचे असतील तर तुम्ही ते परत सुद्धा आपल्या हिशोबाने करू शकता. याला चला तर डाउनलोड कसं करायचं, तर यासाठी याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे सेव्हचं ऑप्शन आहे, तर इथे सेव्हवर क्लिक करायचं आहे. तर इथे सेव्हवर क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो इथे वरी तुम्हाला पॉपअप दिसत आहे इमेज डाउनलोड, तर हे तुमचं डाउनलोड झालेलं आहे. तर मित्रांनो याच्यात तुम्हाला जेवढ्या ॲक्युरेसी तुम्ही जेवढं ChatGPTला व्यवस्थित सांगशाल की मला अशा प्रकारचा Thumbnail पाहिजे, तर ते त्या हिशोबाने तुम्हाला तो बनवून देईल. तर त्यामुळे याच्यात थोडेसे थोडे चेंजिंग तुम्हाला करायचे असतील तर हे डाउनलोड केलेले इमेज तुम्ही Pixellab, PicsArt कुठे पण टाकून एडिट करून तुमच्या मर्जीने थोडेसे सुद्धा एडिटिंग करू शकता. याच्यात काही टेन्शन नाही, सिम्पल पद्धतीने आहे दोस्त मित्रांनो, याच्यात काही तेवढा वेळ लागणार नाही, काही नाही, आणि तुम्हाला जास्त डोकं लावायचं पण काम नाही मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रासोबत जरूर शेअर करा, कारण याने त्यांना आणि तुम्हाला खूप सारं शिकण्यासारखं भेटेल. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.